नमस्कार मित्रांनो, मी प्रितेश चव्हाण Nad gavakadcheच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरशाचं स्वागत करतो. आत्ता आपण बिरदवडी या ठिकाणी आमदार केसरीला मन्याबरोबर ज्या चिक्याने हा घाट गाजवला त्याचा छोटा भाऊ छोटा चिक्या आपल्या बरोबर आहे आज. राजू शेट्टीत थोडीशी चर्चा करतोय. राजू शेठ नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये.
नमस्ते.
आजचं नियोजन पहिलं त्याच्याकडे येईन, कसं नियोजन केलं होतं, काय काय सांगता?
नियोजन म्हणा तर नियोजन हे 2-3 घाट आधीच झालं होतं ऍक्च्युली. मयूर शेठच्या माध्यमात यांच्याबरोबर संपर्क झाला, बाह्या बरोबर आणि दादा बरोबर संपर्क झाला. त्याच्यानंतर आपण बरेच 2-3 घाट करू करू झालं, पण बांड्याबरोबर बैल ज्यावेळेस झुपला त्यावेळेस त्याच्या पायाला बैल उडाल्यानंतर पायाला लागलं त्याच्या. त्याच्यानंतर मग ते आम्ही म्हटलं आता करू हा बिरदवडी घाट, पण असा निश्चित नव्हता. त्यांना प्रेशर केलं, म्हणलं आयोजक टीम मध्ये मी आहे तर आपण हा घाट करू.
<laughs>
ते पण म्हणले बैलाची काही मानसिकता दिसत नाही, पण तुम्ही म्हणताय तर आपण त्या करण्याचा प्रयत्न करू. दादाचा फोन आला त्या दिवशी करू आपण 9 तारखेला, काही हरकत नाही. पण त्यानुसार मयूर शेठच्या माध्यमातून हे नियोजन आपलं झालेलं आहे, दादा बरोबर कॉन्टॅक्ट वगैरे.
वासराची खरेदी वगैरे कुठून केलेली?
वासराची खरेदी आपण आकाश मांडेकर आहे त्यांच्याकडून, मित्राचेच आपले, त्यांच्याकडनं आपण खरेदी केलेली आहे.
कधी घेतलेला?
साधारण आता एक 6 महिने झाले.
काय त्याचं म्हणजे सुरुवात कशी होती काय?
सुरुवात तो काय मोकळ्या घाटात पळवलेला होता, त्यांच्याकडनं आपण घेतल्यानंतर आपण डायरेक्ट चालू केला घाटात. आपलं त्याच्याबरोबर एक गोरा घेतला होता, म्हणजे 2 गोरे घेतले होते. मग त्यांच्या सुरुवातीला ते दोन्ही गोरेच जुकाटात टाकून पहिलं काय ठरलं होतं कांड्यावर झोपायचं यांना, पण बाबूदा ते काय म्हटले नाही आपण डायरेक्ट यांना जुकाटात टाकू. आणि त्यांनी 2 बैल घेतली, गोरी घेतली होती, ती आपण कांड्यावर झोपू. सुरुवात नवीनच करायची होती ना. मग त्या माध्यमातून मग म्हटले, हे म्हटले चालते, म्हटलं मोरू द्या करू आपण जुकाटातच टाकू, काय व्हायचं ते होऊ द्या. आणि जुकाटात टाकलं, जुकाटात ते म्हणजे वेगळ्याच पद्धतीने पळ जाणवली त्याची जरा, म्हणजे थोडी चिक्याची आठवण झाली आम्हाला.
हा, <clears throat> आता म्हणजे तुम्ही घेतल्यापासून म्हणताय 7-8 महिने झाले म्हणाच नाही का? वय किती, 10-12 महिने असं?
हा हा, साधारण 11 एक महिन्याचा बरं आहे.
कोणत्या घाटापासून सुरुवात केली त्याची काय?
हा बाबूदा त्याचा त्यांचा घाट कवठे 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 हिलर माळ तिथून.
कवठे. तिथून सुरुवात केली. तर किती घाटा त्याच्या 12 टॉपच्या झालेल्या आहेत आतापर्यंत?
त्याच्या साधारण फक्त सुरुवातीच्या 2 घाटात बारी नाही झाली, आणि त्याच्यानंतर मध्ये एका घाटात तो दुसरा बैल पळाला नव्हता, त्यामुळे साधारण 3 बाऱ्या फक्त आतापर्यंत पडल्यात त्याच्या.
3 घाटात थोडक्यात पडलाय, बाकी सगळ्या झाल्यात.
हा पडले.
आता टायगर म्हटलं का मोठा बैल आहे तो, स्पीडचा बैल, काय पाहिलं किंवा काय वाटलं बाबा हे त्याच्याबरोबर पळू शकतो हा?
हो हाय ना, खरं सांगतो टायगर बरोबर तो पहिला आमचं स्वप्न लय दिवसाचं होतं. मयूर शेठच्या आधीपासून स्वप्न चालू होतं, पण आपला गोरा बारीक, आम्ही पण घाबरत होतो, बैल मोठा आहे आपला गोरा आहे, शेवट आपल्याला कुठंतरी कोणतरी वस्तू पहिल्यांदा लागली बऱ्याच दिवसातून.
हा टिकला. हा,
कारण का चिक्यानंतर काय म्हणजे चिक्यानंतर अशी परिस्थिती झाली होती, गाडा बंद करणार होतो मी,
मित्रांनो, भावनिक क्षण आहे हा. चिक्या एक हिंद केसरी बैल दावणीला यांच्या आणि संघर्ष कोणत्याही बैलाला येतो, प्रत्येकाला संघर्ष करावाच लागतो असं हे बैलगाडा शर्यत क्षेत्र आहे. पण संयम आणि आज संयम धरला त्याचं हे एक म्हणायचं फळ भेटलं तुम्हाला.
चिक्याच्याच पुण्याने गोरा मिळाला म्हणजे वैयक्तिक आम्हाला तरी.
हम्म, हम्म, हम्म. काय पाहिलं तुम्ही? आता तुम्ही घाटात सगळेजण म्हणतात छोटा चिक्या आहे, छोटा चिक्या आहे, पण कोणती लकब आहे चिक्याची ह्याच्यात, काय सांगशाल?
त्याची पळण्याची जी स्टाईल आहे ना, सेम चिक्यासारखीच आहे. एकदा त्याची चिक्याची जी गती होती ना, सेम त्या टाईप मध्येच गती. गोरा जरी आता बारीक आहे पण गती त्या टाईपच, सगळे त्याचे गुण सगळे त्याच्या पद्धतीने. चिक्याची स्टाईल होती वशिंगाला शिंग मारायची, याची सेम स्टाईल आहे वशिंगाला शिंग मारायची.
स्वभाव वगैरे कसा आहे गोराचा काय?
हो, एकदम शांत गोरा आहे. झुपायला येताना सुद्धा फार एकदम शांत. चिक्या पण एकदम शांत होता, झुपायला आला तरी शांत उभा राहायचा. आता असं किती पण वेळ उभा राहू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही त्याचा.
हम्म, हम्म, हम्म. आता चिक्या नेमकं काय झालंय चिक्याला, काय का दिसत नाही घाटात?
चिक्या ऍक्च्युली ना मागचा पायी फ्रॅक्चर झालेला आहे खुब्यामध्ये आणि ते डॉक्टरने सांगितले ते काही क्लिअर नाही होणार. पण आता तो जागे वगैरे उड्या वगैरे मारतोय, पण त्याचा घाटात नाही पळू शकत तो बैल कधी.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे, त्यांनी काळ गाजून ठेवलाय मित्रांनो. असं काही नाही का बाबा एक घाट पळालाय आणि मग बंद झालाय. त्यांनी त्याचं काय म्हणतात आयुष्य सार्थकी लावले 2-3 वर्षात आणि सगळ्या म्हणजे बैलगाडा जे शौकीन आहेत, सगळ्यांचं मन जिंकलेले. पण आता याचं पुढं भविष्य कसं पाहताय किंवा ह्याचं नियोजन करताना तुम्ही किती दिवसांनी त्याला पळवताय, काय कसं?
साधारण 10 एक दिवसात आपण गोऱ्याला गॅप देतो, काही झालं तरी. जास्त दाट आजपर्यंत झोपला नाही. हे पहिल्यांदा 3 राऊंडची गाठ आत्ताची वडगाव कांदळी नंतर आपण एक पिंपरी पॅन्डरचा घाट केला आणि आत्ताचा हा घाट, नाही तर आपण त्याच्या फायनल सुद्धा नाही केलेले आपण.
हम्म, हम्म. म्हणजे एकच राऊंड.
आणि चिक्या होता ना तेव्हापासून स्वप्न होतं का आपल्याला टायगर बरोबर एकदा झोपायचं चिक्या, पण त्याच्याबरोबर ते राहिलं आणि याच्याबरोबर झालं साखर.
झोपायचं हा. तर आजचा जो घाट आहे किंवा आजचा जो आनंद आहे त्याच्याबद्दल काय सांगशाल? एवढं म्हणजे सेकंद थोडं बारी होईल किंवा काय असं नियोजन होतं किंवा वाटत होतं?
हे तर काय असं मनातला विषय नाही, सेकंद तोड हा विषय नाही, फक्त बारी चांगली व्हावी एवढीच अपेक्षा होती आमची आणि ती 100% बैलांनी आम्हाला करून दाखवली.
करून दाखवले. हा, आता कांड्यावरती कोणते कोणती बैल होती काय?
कांडेवर हा सुदाम होता, आपल्याच मुलांचा बैल पिंगळे, हेमंत पिंगळे म्हणून आहे, त्यांचा बैल आहे आणि एक आपल्या लांडगे सरपंचांचा बैल होता.
एक म्हणजे वेगळ्या विषयाकडे येईन. चिक्यानंतर आता जवळजवळ मी तर म्हणतो 1-1.5 वर्ष झाले बैलच नव्हता नाही का?
नव्हता.
काय ह्या 1-1.5 वर्षात काय शिकले?
मी गाठात येतो.
लईच भावनिक होता असं काय म्हणजे नेमकं चिक्या बरोबर काय एवढी कनेक्टिव्हिटी काय झाली? अति उत्साह दिला चिक्याने.
जीवात.
तर ह्याच्यातून ते साध्य होणार आहे परत त्या रुटीनला तुम्ही येताय थोडक्यात.
100%. 100%.
नाही का? मित्रांनो, जास्त आता मलाही पण बोलता येईना. शुभेच्छा आहे तुम्हाला पुढील वाटचालीस आणि चिक्यासारखा चिक्याच्या पायावर पाय देऊन हा पळतोय असाच पळत राहू नंदी आणि अशीच तुमची नाव किंवा चर्चा ही आपल्या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये राहू ही सदिच्छा शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.